40 ते 45 वर्षे अगोदर एक गाणं खूप गाजलं होतं. कांदा आणि भाकर खाऊ द्या किर, मला बी जत्रेला जाऊ द्या किर. त्यावेळेस या डायरेक्टरच्या मनामध्ये काय आलं हे आज समजून चुकले. 2.5 वर्ष अगोदर राज्यात नवीन सरकार स्थापन झाली आणि त्यावेळेस कांद्याचे दर 80 ते 100 रुपये किलो होते. त्यावेळी कांद्याने ग्राहकांना रडविले, परंतु आज त्यांच्या विपरीत परिस्थितीत झालेली आहे. आज अन्नदाता शेतकरी रडत आहे, कारण काय तर कांद्याला कवडीमोल भाव, जो खर्च कांद्याच्या शेतीसाठी लागतो तो खर्चही आज निघत नाही आहे. आणि या कारणास्तव BULDHANA जिल्ह्यातील शेगावच्या एका शेतकऱ्याने स्वतःचा कांदा लोकांना फुकट वाटला. एवढेच नव्हे तर त्यांनी आपल्या स्टेटसवर ठेवून देवा आता तरी आमच्याकडे पहा असं गाणं टाकून व्हायरल केलं. ही परिस्थिती का येते यांवर मंथन करण्याची आवश्यकता आहे. 5-6 दिवस अगोदरच बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, कारण त्याचा ऊस शेतामध्ये खराब होत होता, तो सुद्धा त्याने जाळून टाकला. कालच भारताचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये असे म्हटले की कोणत्याही शेतकऱ्याने टोकाची भूमिका घेऊ नये. जोपर्यंत संपूर्ण ऊस गडप होणार नाही तोपर्यंत ऊसाची गडप ही चालूच राहील, परंतु त्याला उशीर झाला, तोपर्यंत त्या शेतकऱ्याने त्याची जीवनयात्रा संपविली होती. अजूनही शासन कांदा शेतकऱ्यांची अशीच परिस्थिती व्हावी याची वाट पाहत आहे का हे म्हणणे वावगे ठरणार नाही. कांद्याचा भाव कमी जास्तमुळे इतिहासातील सत्तांमध्ये बदल घडलेले आहेत हे विसरून चालणार नाही.
2 एकर कांदा पेरला होता, 200 क्विंटल कांदा झाला. व्यापारी यायला तयार नाहीत, कोणी घेवायला नाही. येताना जाताना तो मळ्यात जाताना कांदा बघावा लागे, त्याच्याने जेवणसुद्धा कमी झालं माणसाचं. त्याच्यामुळे तो कांदा मला फुकट द्यावा लागला. शेतकरी नेते ते करतात, कोण्याच शेतकऱ्याकडे लक्ष देत नाहीत. मला माझा लागलेला खर्चसुद्धा निघत नाही. मला एकरी कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये खर्च लागलेला आहे. 2 एकर माझा कांदा होता, आज एवढी लावलेली लागवणसुद्धा निघत नाही. एक मुलगा आणि एक मुलगी.
कितवीत आहे, शाळे वगैरे जातात?
एक मुलगा माझा आहे दुसरीमध्ये, मुलगी आहे पाचवीमध्ये. मुलाची फी भरायचीसुद्धा व्यवस्था नाही आहे. जूनमध्ये आता वावर कसं पेरावं याचीसुद्धा मला चिंता लागलेली आहे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, BULDHANA.